दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीला फारसं यश मिळालं नाही. महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केवळ एकाच जागेवर विजय मिळवता आलाय. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद हवं होतं, परंतु भाजप श्रेष्ठींकडून त्यांना राज्यमंत्रीपद दिलं जात होतं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसनं एन डी ए सरकारमध्ये मंत्रिपद घेतलंय. आता राष्ट्रवादी काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. विधानसभेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटानं राज्यात ऐंशी जागांची मागणी केली आहे. शक्य त्या ठिकाणी सर्वेक्षण, निवडून येण्याची क्षमता तपासून उमेदवारी किंवा जागेची घोषणा केली पाहिजे, असं राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी म्हटलंय. जळगाव जिल्ह्यातील चार जागा, नंदुरबारमध्ये दोन आणि धुळे दोन याप्रमाणे उत्तर महाराष्ट्रात आठ जागांची अपेक्षा मंत्री अनिल पाटील यांनी व्यक्त केली आहे. लोकसभेत राज्यातील विजयात भाजप, शिवसेना यांच्या बरोबरीनं राष्ट्रवादी अजित पवार गटाचाही सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे विधानसभेत राष्ट्रवादी अजित पवार गट ऐंशी जागा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील चार जागांचा समावेश आहे. महायुतीच्या नेत्यांशी चर्चा करून यावर कमी अधिक काय असेल तो निर्णय होईल, असं अनिल पाटील यांनी म्हटलंय. लोकसभेनंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकात काय भूमिका राहील या प्रश्नावर बोलताना अनिल पाटील म्हणाले की महायुतीमध्ये असताना किंवा नसताना हा विचार करण्याची आवश्यकता नाही. जे निकष आहेत ते ठरले आहेत. त्यानुसार छगन भुजबळांनी नव्वद जागांची मागणी मागच्या मेळाव्यात केली होती, तरी किमान ऐंशी जागा राष्ट्रवादीनं लढवलेल्या पाहिजेत अशी आमची मागणी आहे. विधानसभेची तयारी आतापासून करण्यात येणार आहे. शक्य त्या ठिकाणी सर्वेक्षण, निवडून येण्याची क्षमता तपासून उमेदवारी किंवा जागेची घोषणा केली पाहिजे. लोकसभा निवडणुकीत पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता महायुती उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. प्रत्येक विधानसभा क्षेत्रात तालुका अध्यक्ष आणि सहकार्याने उत्कृष्ट काम केलं म्हणून उत्तर महाराष्ट्रात आठपैकी दोन जागा महायुतीच्या निवडून आल्यात. या विजयात भाजप आणि शिवसेना यांच्या बरोबरीनं राष्ट्रवादी अजित पवार गटाचाही सिंहाचा वाटा आहे, असं सुद्धा मंत्री अनिल पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.